नमस्कार मित्रांनो, अखेर लोकसभा निवडणुकीचा बिगुल, फायनल बिगुल वाजलेला आहे. जी प्रचार 19 एप्रिलला जे विदर्भातील मतदान होणार आहे त्यामध्ये प्रचाराअंती काय निकाल आलेला आहे, कोणाचं पारडं जड वाटलेलं आहे ते सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. आजपासून आता निकाल जो असणार आहे तो एक टेंटेटिव्ह असणार आहे, कारण की ज्या पद्धतीने रिस्पॉन्स प्रचारसभेमध्ये मिळालेले आहे त्याच्यावरनं काही ना काहीतरी आकड्यांची आकडेमोड आपल्याला करता येणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. राज्यातील पहिल्या टप्प्यात होऊ घातलेले म्हणजेच 19 एप्रिल रोजी मतदान होणार असून विदर्भातील 5 लोकसभा मतदारसंघातील प्रचार तोफा थंडावल्या आहेत. फायनली नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रामटेक आणि भंडारा गोंदिया या मतदारसंघांमध्ये प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून आता छुपा प्रचार सुरू असणार आहे, जो की पैसे इकडे तिकडे देणंच असतं. ओके, त्यानंतर विदर्भात 5 लोकसभा मतदारसंघामध्ये 19 एप्रिल 2024ला पहिल्या टप्प्यासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार असून 17 एप्रिलला भंडारा गोंदिया लोकसभेतील अर्जुनी गोरगाव विधानसभा आणि गडचिरोली चिमूर लोकसभेतील देवरी आमगाव विधानसभेतील क्षेत्रातील दुपारी 3 वाजता प्रचार तोफा थंडावल्या. तर गोंदिया आणि तिरोडा या दोन विधानसभा क्षेत्रातील सायंकाळी 6 वाजेपर्यंत प्रचार तोफा थंडावल्याच नव्हत्या, कारण की एवढा जोरजोराने प्रचार चालू होता की आम्हालाच निवडून द्या. 19 एप्रिलला होणाऱ्या निवडणुकीसाठी मागील 17 दिवसांपासून प्रचार सुरू होता. या प्रचाराच्या तोफा आज संध्याकाळी 6 वाजता थंडावल्या. महाविकास आघाडीच्या वतीने प्रशांत पडोळे तर महायुतीच्या वतीने सुनील मेंढे हे एकमेकांसमोर उभे होते. या दोन्ही उमेदवारांसह सर्वच उमेदवारांनी आज शेवटच्या दिवशी मोठं शक्ती प्रदान करीत रॅली काढल्या. त्यामुळे त्यांच्या प्रचार तोफा 6 वाजेपर्यंत काय असो, 6 वाजेपर्यंत तर ऑफिशियली होत्या, त्याच्यानंतर पण त्या अजून असणार आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत या तोफा चालू असतात. तर कशा असतील आता या लढती, एकदा आपण नजर मारून घेऊ की कोणत्या लोकसभा विधानसभामध्ये कोणाविरुद्ध कोण उभं राहते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, रामटेकमध्ये राजू पारवे शिंदे गट विरुद्ध श्यामकुमार बर्वे हे काँग्रेसकडून लढणार असल्याचे माहिती. तर नागपूरमध्ये सगळ्यात महत्त्वाचे नेते बीजेपीसाठी नितीन गडकरी भाजप विरुद्ध विकास ठाकरे, ठाकरे काँग्रेस गटाचे, ओके, ठाकरे विकास ठाकरे काँग्रेसचे. तर भंडारा गोंदियासाठी सुनील मेंढे भाजपा विरुद्ध प्रशांत पडोळे काँग्रेस, भाजपा विरुद्ध काँग्रेस. ओके, त्याच्यानंतर गडचिरोली चिमूर जो असतो, चिमूर लोकसभा मतदारसंघ, त्याच्यामध्ये अशोक नेते भाजप विरुद्ध नामदेव किरसान काँग्रेसचे उमेदवार. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार, बघा बीजेपीचे दोन मोठ्या नेत्यांची याच्यात लढत आहे, सुधीर मुनगंटीवार विरुद्ध प्रतिभा धानोरकर. ओके, नागपूरमध्ये नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे या लोकसभा आता निवडणुका होणार आहेत. नागपूर लोकसभेमध्ये भाजपचे नितीन गडकरी यांच्या विरोधात काँग्रेसचे विकास ठाकरे अशी लढत होणार असून गतवेळेच्या गतवेळेच्या तुलनेत यंदा काँग्रेसचे सर्व नेते एकवटले असल्याचे दिसते. त्यामुळे नितीन गडकरी यांच्यासमोर यंदा मोठं आव्हान असणार आहे, कारण की सगळेच जर एकत्र आले तर मग एकीचं बळ. तर दुसरीकडे रामटेकची लढतही यावेळी लक्षवेधी ठरण्याची असण्याची शक्यता आहे. रामटेकची जागा शिवसेनेकडून काँग्रेसकडे आल्यानंतर या ठिकाणाहून रश्मी बर्वे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, पण त्यात जात प्रमाणपत्र अवैध असल्याचे सांगत निवडणूक आयोगाने त्यांचा अर्ज रद्द केला आहे. त्यामुळे त्यांचे पत्नी श्यामकुमार बर्वे हे काँग्रेसचे उमेदवार असतील. तर दुसरीकडे शिंदे गटाचे काँग्रेसचे नेते राजू, बघा शिंदे गटाने काँग्रेसचे नेते राजू पारवे यांना पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी दिली असून राजू पारवे यांना शिंदे गटात घेऊन उमेदवारी देण्यामागे भाजपच्या देवेंद्र फडणवीसांची मोठी भूमिका देखील सांगण्यात येते. मग याच्यामध्ये आता जे काही सुधीर मुनगंटीवार आहेत, नितीन गडकरी हे दोन जे महत्त्वाचे नेते BJPचे खूप काही दिवसांपासून स्टँडिंग कॅन्डिडेट्स आहेत, यांच्यासाठी BJPला खूप काही संघर्ष करावा लागणार आहे, कारण की सर्व जे इंडिया आघाडीचे नेते ते एकवटले आहेत यांच्याविरुद्ध प्रचार करण्यासाठी. बघायला गेलं तर नितीन गडकरी यांची प्रतिमा चांगली स्वच्छ असे नेते म्हणून आहे, बट शेवटी इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये कुठलीही सत्ता ही परमनंट नसते, कधी ना कधी त्याचा अंत होत असतो. आणि त्याप्रमाणे यावेळेस चित्र काय असणार आहे, मोदींची लाट चालणार आहे का नाही, मोदींचा सिक्का खणखण वाजणार आहे का नाही, या सगळ्या गोष्टींवर, कारण की 15 लाखांचा जर विचार लोकांच्या डोक्यात आला तर मग काही ना काहीतरी हालचाल होऊ शकते. बट त्याचबरोबर जर 3-3 हजार रुपये, 2-2 हजार रुपये जे शेतकऱ्यांसाठी 4-4 महिन्यामध्ये मोदी भारताच्या पैशांमधून देत आहे, बट त्या स्कीमचं नाव झालं आहे मोदी स्कीम, कारण की लोकांना PM किसान योजना सोडून मोदीचे पैसे, मोदीचे पैसे असं लोकांचं ॲब्रिवेशन झालं आहे आणि म्हणून लोक पण त्या एक दोन गोष्टीसाठी विचार करू शकतात. त्यामुळे पुढे काय होणार आहे नक्कीच आपला अपडेट कंटिन्यू असणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.